नमस्कार मित्रांनो, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. मध्य प्रदेशमध्ये घडलेली सत्य घटना आहे. जगदीशपुरामध्ये राहणारी एक महिलेने पतीच्या विरोधात गुन्हा दाखल केला की माझा पती तंत्रमंत्र करतो, मला मारहाण करतो, माझ्या बहिणीला प्रेमात जा प्रेमाच्या जाळ्यात ओढण्यासाठी हा तंत्रमंत्राचा उपयोग करत आहे, अशी कंप्लेंट पत्नीने पतीच्या विरोधात केली. पतीला उचलण्यात आलं, त्याला तीन चार फटके टाकण्यात आलं, सगळं काही विचारण्यात आलं. माझ्या बायको खोटं बोलत आहे, ती माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायचा हा सगळ्यात मोठा माझ्या बायकोचा डाव आहे, ती माझ्यापासून कुठल्या प्रकारचा बदला घेते हे मला माहिती नाही, असा पतीचं म्हणणं आहे. सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगतो, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर, मुलायम यादव आणि भाग्यश्री यादव यांचं दोन हजार पाच मध्ये नाही तर सहा मध्ये यांचं लग्न झालं. दोघांना दोन मुले आहेत, एक नऊ वर्षाचा, एक सात वर्षाचा. मुलांमध्ये दोन वर्षाचा अंतर आहे फक्त. सगळं काही सुरळीत चालू होतं. चार पाच वर्षानंतर ह्याला म्हणजे मुलायमला तंत्रमंत्राचा नाद लागला. हा तंत्रमंत्र करायला लागला, रात्रीचं उठून, कधी दुपारी कधी संध्याकाळी, आणि यांनी कामधंदा दिला सोडून. हा मुलायम यादव चांगला नोकरी नोकरीचं काम करत होता, तिने नोकरी दिली सोडून आणि तंत्रमंत्राच्या नादाला लागला होता. बायकोला मारायचा हाणायचा, पण सुरुवातीला बायकोलाही माहिती नव्हतं की नोकरी सोडली असेल तर चांगली गोष्ट आहे की हा धंदा बिंदा करण, पण मुलायमला धंदा बिंदा काही करायचा नव्हता. त्याला भाग्यश्रीची बहीण जी आहे खूप आवडा लागली होती आणि तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्यासाठी हा तंत्रमंत्र करत होता. असंच काही दिवस गेल्याच्या नंतर तंत्रमंत्रामध्ये रात्र रात्रभर जागून असंच करायचा. हा एक दिवस बायकोने विचारले की तुम्ही असं काय करता, तुम्हाला वेड लागले का, आपले खायचे वांदे झालेले, आपल्याला तुमचा छोटा भाऊ आहे तो राशन आणून देतोय म्हणून आपलं सगळं चाललंय, तुमचे आई वडील शेती बीती आहेत म्हणून आपलं सगळं चाललेलं आहे, तुमचं काय नाटकं चाललेले आहे. तेव्हा तो मुलायम जो आहे त्याचं डोकं सटकतं, तू माझ्या तू माझ्या तंत्रमंत्रामध्ये विघ्न घातलेले, म्हणजे तू मध्ये का बोलली, म्हणून तिला तिथे धरतो आणि तिथं ठोकायला सुरुवात करतो, म्हणजे मारहाण करायला सुरुवात करतो, तिला बाहेर हाकलून देतो. म्हणजे खोलीमध्ये एका खोलीमध्ये तो करत होता आणि खोलीच्या बाहेर तिला हाकलून देतो. त्याला एक दिवस गेल्या मग ती सगळं जाऊन देते आणि गप बसते. असं भरपूर वेळ चाललं. असं काही काही महिने झाल्याच्या नंतर ती काही शांत बसली नाही, ती आता भांडणं करायला सुटली. त्या भांडणामध्ये तो सांगतो की मला तुझी बहीण खूप आवडती, मला तिच्याशी लग्न करायचंय म्हणून हे सगळं मी करतोय. ह्यांनी एक वर्षापासून हा तंत्रमंत्र करत होता या मुलायम येडा भोकाचा. ते तिची बायकोचे कपाळ आपटून घेतली की ह्याला काय नाद लागलाय, हा तंत्रमंत्र माझ्या बहिणीला वशमध्ये करण्यासाठी करतोय. हा बिंडोक माणसाने स्वतःची नोकरी सोडली, चांगलं दोन पोरं आहेत, ह्यांचं काळजी घेणे सोडून ह्याला माझ्या बहिणीशी लग्न करायचंय. ह्याला माझ्या बहिणीशी लग्न करायचं म्हणजे ह्याच्या छोट्या भावाशी लग्न ठरले ना. एक वर्षापूर्वी ह्याचं भा छोट्या भावाबरोबर लग्न ठरलं होतं आणि हा आपल्या भावाचा संसार उद्ध्वस्त करायला बघतोय, हा किती नालायक माणूस आहे अशी ती भाग्यश्री म्हणत होती ती. पण तो काय ऐकला नाही. त्यांनी भाग्यश्रीला मारहाण केली आणि ते तोंड पण ठेवायला लावलं आणि ती गप बसली. ह्याचं भूत कधी ना कधी उतरल, पण ह्याचं काही भूत उतरलं नाही. मग शेवटी ती कंटाळून आपल्या माहेरी गेली. तीन चार दिवस तिथं राहिली आणि त्याचं डोकं जागेवर होईल, पण काय ह्याचं काय डोकं जागेवर नाही आलं. हा त्याचं तंत्रमंत्र चालूच राहिलं. आता भाग्यश्री माहेरी गेली होती, ती परत आली. ह्याला भाग्यश्रीला वाटलं मी आता माहेरी गेली, माझी गरज त्याला की माझी किंमत त्याला कळेल की मी काय चीज आहे. भाग्यश्रीची किंमत मुलायमला काही कळले नाही. हा त्याचा तंत्रमंत्रामध्ये लागू होता. पण माझं भाग्यश्रीचं आहे टाळकं सटकलं आणि ही कायमस्वरूपी माहेरमध्ये गेली. आता माय आपल्या माहेरी गेली म्हणजे घरी गेली आणि तिथंच राहावं लागली. आणि काय आता परत काही ती यायचं नाही तिने ठरवलं. ती आधी मध्ये जायची, घरी यायची, आधी मध्ये जायची, मुलायमला भेटायची, पण मुलायम काय सुधारायचं नाव घेत नव्हता. या सगळ्यांना कंटाळून अखेर तिने टोकाचा निर्णय उचलला आणि तिने आपल्या माहेरीच आपल्याला माहेरीच कायमस्वरूपी राहायचं आणि सासरवाडीत जायचं नाही असं तिने ठरवलं. आता ती तिथंच राहावं लागली. आता ती तिथंच राहावं लागली भाग्यश्री आपल्या दोन मुलांना घेऊन आणि मुलायमचं तिथं तंत्रमंत्र चालू होत. आपली सुनबाई कायमस्वरूपी माहेरी राहायला लागली असं कळताच ते मुलायमचे आई वडील आणि मुलायमचा छोटा भाऊ ते आले आणि तिला तू घर का सोडले, त्याला एकटं का सोडले, तिने सगळी घटना सांगितली की माझा नवरा जो आहे तंत्रमंत्राच्या नादाच्यामुळे लागला की माझ्या बहिणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्यासाठी तिने तंत्रमंत्राचा आधार घेतलेला आहे. हे सगळं कळताच मुलांच्या आई वडिलांचं टाळके तर सटकतच, पण त्या छोट्या भावाचं आणखी डोकं सटकते की तो तिथंच उठतो आणि दांडका बिंडकं बघतो आणि तिथंच तो भावाला हाणायला चालला होता की माझ्या होणाऱ्या बायकोला हा आतापासून नजर लावा लागलाय. तर त्याच्या हा मुलांचे जे आई वडील आहेत त्याला जे हातबीत पकडतात आणि त्याला तिथंच शांत करतात आणि पुढं बोल मान. पण तिने सांगितलं की हे सगळं मला एक वर्षापूर्वीच कळलं होतं, तिने मला हाणलं, तिने मला मारलं, तिने माझं तोंड दाबायचा प्रयत्न केला, म्हणजे गप बसायला लावलं, मी गप बसली, सगळं काही सहन केली, पण हा काय ह्याच्यातनं बाहेर निघायला तयार नव्हता, म्हणून मी ते घर सोडून दिलं. असं नाही की मी कायमस्वरूपी घर दिलं सोडून, मी आधी मध्ये जात होते, मी त्याच्याकडे काळजी मी त्याची काळजी घेत होते, मी त्याला खायला प्यायला घेऊन जात होते की आज ना उद्या भाग्यश्री म्हणते मला माझ्या मी ज्याला जे प्रेम दिलेले त्याची किंमत त्याला कळ, माझी किंमत त्याला काही कळली नाही, म्हणून मी सोडून दिलं. म्हणजे मी याला सोडून दिले आणि मी आता मी आता माझ्या घरीच राहणार, माझ्या दोन पोरांना घेऊन मी आता त्या माणसाकडे जाणार नाही. आणि आता मी तुम्ही आलात चांगलं, म्हणजे मुलांचे आई वडील आले चांगलं झालेले, आता मी ही सगळी घटना पोलिसांना सांगणार आहे आणि तुम्ही ह्या गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका की तुमच्या मुलाच्या विरोधात मी गुन्हा दाखल केलाय. आई वडील जरा हे झाले, नको नको आई म्हणत होती, सासरा जरा गप बसला, जरा विचार करत होता, पण आई म्हणत होती, तिचे पाय बिया पडत होती. आई शेवटी आई असती, स्वतःच्या लेकराचं वाईट होणं कुठल्या आईला मंजूर असतं? कुठल्या आईला वाटतं की आपल्या मुलाचं वाईट हो? आई नको नको म्हणत होती. जो भाऊ होता मुलायमचा, हा म्हणला तुम्ही चांगला डिसिजन घेतलेल्या वहिनी, चला आपण पोलिसात जाऊन कंप्लेंट करू. आई म्हणत होती, बारक्या भावाला खवळली की तू गबस, तू छोटा आहे, तू या सगळ्यांच्या मधात पडू नको. तेव्हा मग मुलांचे वडील आहेत, त्याच्या आईला खवळतात की तुझा अक्कल ठिकाणावर आहे का, हा तंत्र मंत्र करतोय, ह्याने आपलं काम दिलं सोडून, ह्याच्या घरामध्ये खायला दाना नाहीये, हा चारणार काय, त्याचे दोन मुलं उपाशी पडले देखील ह्याला आपल्या पोरांचा थोडी देखील काळजी नाही, आणि तू तुला काय अक्कल बिक्कल आहे का, तू कोणाची साईड घेते, असं बोलले की ती आई जरा गप बसली. सासरा, मुलांचा भाऊ भाग्यश्री पोलीस स्टेशनमध्ये गेले, गुन्हा दाखल केला, सगळी घटना सांगितली की माझा नवरा जो आहे माझ्या बहिणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्यासाठी तंत्रमंत्र करत आहे. त्या फिर्यादीवरून पोलिसांनी मुलायमला उचललं, त्याला चौकशी केली. तेव्हा तिने हात वरती केली की मी तसला तंत्रमंत्र काही करत नाही, मला असला नाद नाही, हा मी काम दिलं सोडून, पण मला कामामध्ये इच्छा नव्हती, म्हणजे माझं मन लागत होतं लागत नव्हतं म्हणून मी काम दिलं सोडून, आणि ती माझी मेवणी आहे, मी तिच्यावर कसा काही घाण डोळा ठेवू शकतो, आणि तसे ती माझ्या होणाऱ्या भावाची बायको आहे, असं त्यांनी मुलायमने सांगितलं. पोलिसांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या, पोलिसांनी चौकशी चालू केली. मुलांच्या घरी गेले, तिथे चांगली चौकशी केली. माणसाचं मुंडके म्हणजे त्याला नरमुंड म्हणतात, नरमुंड, कंकाल, बरंच काही त्याला तंत्रमंत्राचे मुलांच्या घरी वस्तू सापडल्या तंत्रमंत्र करणाऱ्या. पोलिसांनी त्याच्या घरात चौकशी केली केली. त्यानंतर ते मुलांच्या बायकोला देखील जाऊन चौकशी केली की भाग्यश्रीला, भाग्यश्री सगळं सांगितले की हा मला मारायचा, ह्या माझ्या पोरांकडे ह्याने लक्ष दिलं नाही, हा मला देखील मारला आणि माझ्या पोराला देखील एक दिवशी मारला होता, म्हणजे आपल्या पोराला देखील हा मारला, इतका आंधळा झाला होता हा माणूस मुलायम. मग एक दिवस मारला होता, त्या दिवशी त्यांनी घर सोडलं होतं. हे सगळं कळल्याच्या नंतर पोलीस आले. मुलायम तरी पण म्हणत होता मी नाही तसलं केलं. मग पोलीस शेवटी वैतागले आणि आपल्या रुद्र अवतारात आले, म्हणजे मुलायमला उलट टांगलं आणि चोपायला सुरुवात केली. तर चोपले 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 तरी पण त्यांनी काही तोंड उघडायला सुरुवात नाही झाली. मग त्याच्या समोर सगळे प्रूफ ठेवले की हे पुस्तक आहे, हे नरमुंड आहे, हे मानवाचं दिवे आहे, म्हणजे तुझं तंत्रमंत्र करण्याचं सामग्री आहे, हे काय तुझ्या घरातनं आले. तेव्हा तो गप बसला, तरी पण तो नाहीच म्हणत होता. एक पोलीसवाला जो होता इतका थकला होता त्याला मारून, शेवटी त्याला इतका राग आला की त्याने त्याच्या कानफडात वाढवायला सुरुवात केली. असे त्यांनी त्याच्या कानफडात मारले कंटिन्यू, जर तो दमला नाही तर त्यांनी त्या कानफडात मारत राहिला. आणि त्यानंतर तो इतका रडला तो मुलायम, त्यांनी शेवटी सगळा गुन्हा कबूल केला. आता ही सगळ्यांचा गुन्हा कबूल तर केलेला आहे आणि पोलिसांनी सगळं स्टेटमेंट लिहून घेतले, म्हणजे त्यांनी सगळी जबानी लिहून दिलेली आहे, सगळं स्टेटमेंट त्यांनी सगळं लिहून घेतलेले आहे. आता हे कोर्टामध्ये जाईन मुलायमला कुठल्या कलमानुसार किती शिक्षा भेटेल हे अजूनपर्यंत समोर नाही आलेलं. ही घटना ताजी म्हणून. पण मित्रांनो, आपल्या मेहुणीला त्यांनी जाळ्यात ओढण्यासाठी हा माणूस तंत्रमंत्राचा आधार घेतला. हा किती मोठा बिंडोक माणूस आहे हा मुलायम, तुम्ही विचार करा. आणि असं तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं ह्याच्यावर काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगा. मी पुन्हा भेटायला येईन.